नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील 7 दिवसाचा अंदाज पाहणार आहोत. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये देशाच्या तुलनेत अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस पडतोय. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात रात्री पाऊस झालेला आहे. कोकण किनारपट्टीलाही काही विभागात पावसाचा प्रभाव निर्माण झाला होता. अजून पूर्व विदर्भामध्ये मात्र किंवा मराठवाड्याच्या पूर्वेकडील काही भागात अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्राचं उपग्रह छायाचित्र बघितलं असता आपल्या लक्षात येईल की जवळपास धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, अहमदनगरचा पूर्व भाग, लातूर, धाराशिव भागामध्ये, सोलापूरच्या काही भागात रात्री पावसाळी वातावरण होतं आणि सकाळपर्यंत हे वातावरण आहे. मान्सूनची वाटचाल बघता जवळपास संपूर्ण कोकण मान्सूनने व्यापलं आहे. पालघरपर्यंत मान्सूनची वाटचाल झाली असून छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर अशा पद्धतीने मान्सून पुढे सरकला आहे. ज्या परिसरामध्ये मान्सून दाखल झाला आहे त्या परिसरातही चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरण आहे. मान्सून पश्चिमेकडून पुढे सरकण्यासाठी अनुकूल वातावरण आहे, मात्र मान्सून पूर्वेकडून पुढे सरकताना दिसत नाही. मान्सून पूर्वेकडून पुढे सरकत नसल्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अद्याप मान्सून पोहोचलेला नाही. GFS मॉडेलचा विचार केला तर मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग आणि कोकणात काही प्रमाणात पावसाची आज शक्यता आहे. उद्याही याच क्षेत्रात पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज आहे. मात्र दक्षिणेकडे पावसाचं प्रमाण राहील, उत्तरेकडे मात्र अजून पावसाचं प्रमाण वाढताना दिसत नाही. 13 तारखेला तुलनेत पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. मात्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. GFS मॉडेलने तरी महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा 14 तारखेला कमी होताना दाखवला आहे. 15 तारखेलाही हाच प्रभाव कमी असेल. 16 तारखेपासून पहिल्यांदा पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे, जेणेकरून या ठिकाणी पूर्वेकडील मान्सूनचीही प्रगती होईल आणि पूर्व विदर्भात जो पण पाऊस आता कमी झाला आहे तो आता वाढणार आहे. आपण 17 तारखेलाही बघतो पूर्व विदर्भात हलक्या सरी होतील, मात्र जवळपास 14 तारखेपासून 17 तारखेपर्यंत पावसाचा जोर कमीच राहणार आहे. 18 तारखेला भाग बदलत विदर्भाच्या दिशेने किंवा पूर्व भारताच्या दिशेने पावसाची प्रगती होत असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात बऱ्यापैकी ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. कोकणातही पाऊस वाढणार आहे. पावसाचा नवीन फेज हा साधारण 19 तारखेपासून सुरू होईल. 19-20 असं महाराष्ट्रात पुन्हा एकदा नवीन पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. पूर्वेकडून पावसाची प्रगती होईल, तसंच पश्चिम किनारपट्टीकडून म्हणजे कोकणातूनही पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. म्हणजे पेरणीयोग्य पाऊस जो महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे तो 19 तारखेपासून सुरू होणार आहे. आपण 11 तारखेची परिस्थिती म्हणजे आजची परिस्थिती बघतो. आज पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच कोकणामध्ये बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आज मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. आपण बघतो हे वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होत जाईल. दक्षिण कोकणात थोडा पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु याचा अर्थ पूर्ण पाऊस उघडणार नाही. अधूनमधून काही विभागात सरी होणार आहेत. आपण बघतो 15 तारखेला पाऊस कमी आहे, मात्र 16 तारखेला विदर्भात थोडं पावसाळी वातावरण सुरू व्हायला सुरुवात होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्यात पुन्हा 17 तारखेपासून हलक्या पावसाला सुरुवात होईल. या पावसाचं प्रमाण 18 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. ते कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं सर्वत्र वाढणार आहे. म्हणजे मान्सूनची पूर्वेकडून जी प्रगती आहे ती 15 तारखेनंतर सुरू होणार आहे. आणि स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात 19 तारखेपासून होईल. 19 ते जवळपास 25 तारखेपर्यंत कोकण आणि विदर्भ असं मोठं पावसाळी वातावरण राहील. आपला ज्या मॉडेलवर अधिक विश्वास आहे महाराष्ट्राच्या बाबतीत ते आहे ECMWF model. आणि या मॉडेलमध्ये आजही दक्षिणी भागामध्ये म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार. हे पावसाळी वातावरण अधिक प्रमाणामध्ये वाढून 12 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं राहणार आहे. हलक्या स्वरूपामध्ये पावसाच्या सरी या महाराष्ट्रामध्ये 13 तारखेलाही होणार आहेत. 14 तारखेलाही थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. खास करून मराठवाड्यात याचा प्रभाव असेल. 15 तारखेला मात्र पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होणार आहे. 16 तारखेलाही महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. 17 तारखेपासून या मॉडेलनेही विदर्भाकडून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. कोकणातही पाऊस वाढेल.
महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण पुन्हा एकदा 18 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. 19 तारखेपासून महाराष्ट्रातील सर्व भागामध्ये पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. कोकण किनारपट्टीला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता 20 तारखेपासून असेल. महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर सुरू होईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जूनमध्येच मुबलक पाऊस होणार आहे आणि सर्वांच्या पेरण्या होणं अपेक्षित आहे. म्हणजे विदर्भात 1004 हेक्टापास्कल, मध्य महाराष्ट्रात 1006 हेक्टापास्कल, तर गोव्याकडे 1008 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे आणि हवेचा दाब वाढत असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होत आहे. सुरुवातीपासून जळगाव धुळ्यामध्ये पाऊस कमी झालेला आहे. रात्री या भागात पाऊस होण्याचा अंदाज आपण दिलेला होता. नाशिकच्या पूर्व भागात पाऊस कमी होता, याही ठिकाणी आपण अंदाज दिलेला होता. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोल्याचा काही भाग, जालन्याचा काही भाग, परभणी, बीड, अहमदनगरचा पूर्व भाग, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या भागात रात्री पावसाचा अंदाज आपण दिलेला होता आणि या ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे आणि सकाळी देखील पावसाळी वातावरण आहे. एक अतिशय चांगला स्रोत बंगालच्या उपसागरातून बाष्पाचा आहे, त्या प्रमाणात अरबी समुद्रातून बाष्प तयार होत नाही आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण अजून तरी कमी आहे. पुढील 10 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. मग यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण सर्व विभागांचा अंदाज आहे. मात्र आपण जर उत्तर महाराष्ट्र बघितलं तर थोडं धुळे, जळगाव आणि नंदुरबारच्या उत्तरेला पाऊस कमी राहणार आहे. इतरत्र मात्र पेरणीयोग्य पाऊस या 10 दिवसामध्येच होऊन जाईल. आणि साधारण 20 ते 25च्या दरम्यान सर्व विभागात पेरणीसाठी अनुकूलता निर्माण झालेली असेल. म्हणजे एकूणच जूनमध्ये बहुतांश पेरण्या होतील. आपण जर धावता अंदाज बघितला तर हे क्षेत्र थोडं मुंबईच्या आजूबाजूने वाढणार आहे आणि बीड, अहमदनगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, नाशिक या भागात थोडं पावसाळी वातावरण आज वाढू शकतं दिवसभरामध्ये. सोलापूर जिल्ह्यात सातत्याने पावसाळी वातावरण यावर्षी अधिक राहिले आणि आपण तो अंदाज यापूर्वी अगदी हवामानाचा अंदाज किंवा मान्सूनचा अंदाज सांगताना सांगितलेलं होतं. आणि गेल्या वर्षी मात्र सोलापूर जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती होती. यावर्षी सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागात पेरणीयोग्य पाऊस होतोय. आपण बघतो आजही सोलापूर, लातूर, धाराशिवच्या किंवा सातारा, सांगली, पुण्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज कायम आहे.
पाऊस पूर्णपणे महाराष्ट्रातला उघडणार नाही, त्यामुळे 12 तारखेलाही बऱ्याच विभागात आपण पावसाचं प्रमाण बघतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, परभणी, जालना, लातूर, धाराशिव आणि सोलापूर उत्तर या भागात पावसाचं वातावरण राहणार आहे. कोकणातही हलक्या सरी होत राहतील. हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने पुढे सरकण्याची शक्यता 12 तारखेला आहे. विदर्भातही पाऊस कमी झाला आहे. आपण पुन्हा एकदा 13 तारखेलाही पावसाळी वातावरण कमी होईल असं म्हणत असलो तरी बरेच मॉडेल म्हणजे खास करून ECMWF model पाऊस चालू राहण्याचा अंदाज दिला जातोय. त्यामुळे जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, संपूर्ण कोकण, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात 13 तारखेलाही पावसाचा अंदाज कायम आहे. 14 तारखेलाही पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु थोडा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. 15 तारखेलाही थोडं पावसाळी वातावरण कमजोर राहण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मात्र कोकण किनारपट्टीला आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. 16 तारखेला देखील थोडं पावसाळी वातावरण कमी जरी झालं तरी कोकण किनारपट्टीला चांगलं पावसाळी वातावरण राहणार आहे. मान्सून सरी सुरू होणार आहेत. 17 तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण बदलणार आहे. मान्सून मोठ्या प्रमाणात 18 तारखेला सक्रिय होणं अपेक्षित आहे आणि महाराष्ट्रामध्ये झडीचा पाऊस किंवा मान्सून सरी 18 तारखेला सक्रिय होतील असा अंदाज आहे. 20 तारखेला देखील मान्सून अतिशय चांगल्या पद्धतीने सक्रिय होईल जाईल. आता जसा मान्सून उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल तसं वातावरण बदलत जाईल. आत्ता जे आपल्याला छायाचित्र दाखवलं जातं यामध्ये आणखीन पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता 17 तारखेनंतर आहे. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार तरी उत्तर महाराष्ट्रामध्ये 17 तारखेनंतर चांगल्या पावसाला सुरुवात होईल. तरी देखील आपण दररोजचा अंदाज बघत चला. ज्या ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झाला आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणी करायला काही हरकत नाही. याचं कारण योग्य ओलावा असेल तर आपण पेरणी करू शकता. पाऊस पूर्णतः उघडणार नसल्यामुळे आपल्याला पिकाला उगवण होण्यासाठी कमी पाऊस लागतो आणि पिकाची उगवण झाल्यावर मात्र पावसाची आवश्यकता असते ती पूर्ण होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.